नमस्कार मित्रांनो, TCSच्या NQT national qualifier टेस्टबद्दल आपण फेब्रुवारीमध्ये व्हिडिओ केले होते आणि ही जी फ्री NQT आहे तिचे एक्झामिनेशन्स सॅटर्डे 15 मार्च 2025 रोजी सुरू होत आहेत आणि याची जी लास्ट registration डेट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. लास्ट registration डेट ही 23 मार्च 2025 म्हणजे पुढच्या रविवारी असणार आहे. आता याच्यावरचे व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं, TCS मोफत NQT February 12चा व्हिडिओ आहे. त्याच्या आधी पण NQTची आपण माहिती दिलेली आहे. TCSच्या परीक्षेद्वारे हजारो नोकरींच्या संधी हीच ते व्हिडिओ आहेत. ह्याची मी तुम्हाला लिंक शेअर करतो. पण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ही जी आता एक्झामिनेशन उद्यापासून सुरू होते, ज्या मुलांनी आत्तापर्यंत registration केलं नसेल त्यांना हा शेवटची संधी असं म्हणता येईल. पुढच्या एका आठवड्यामध्ये तुम्हाला registration करता येईल आणि त्यानंतर त्या TCSची जी एजन्सी, IN नावाची जी एजन्सी कंडक्ट करते टेस्ट, त्या एजन्सीकडून तुम्हाला नियरेस्ट एक्झाम सेंटरमध्ये जाऊन ही टेस्ट द्यावी लागेल. आता तुम्हाला थोडक्यात सांगण्यासाठी, थोडक्यात माहिती द्यायची असेल NQTची, तर TCS NQT ही क्वालिफायर एक्झामिनेशन आहे, जेणेकरून TCS असं म्हणते, त्यांचं लॉजिक असं आहे की एखाद्या विद्यार्थ्याने जर TCS NQT दिली आणि त्याचा जो स्कोअर असेल त्या स्कोअरनुसार TCSमध्ये ज्या रिक्वायरमेंट असतात त्या 3 सेगमेंट्समध्ये ते तुम्हाला हायर करू शकतात तुमच्या परफॉर्मन्सनुसार. त्याच्यामध्ये प्राईम, निंजा आणि डिजिटल असे 3 प्रकार असतात. त्याच्यामध्ये सांगायचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा जो हायरिंग कॅटेगरीज आहेत त्याच्यामध्ये प्राईमचा सॅलरी ही 9 लाख ते 9 लाख ते 11.5 लाख प्रतिवर्ष, डिजिटलमध्ये 7 ते 7,30,000 प्रतिवर्ष आणि निंजा या कॅटेगरीमध्ये 3.36 ते 3.53 लाख प्रतिवर्ष एवढी तुम्हाला द्यायला तयार होतात. आता याचा अजून एक फायदा आहे जो बऱ्यापैकी आपल्या लक्षात येत नाही. TCSमध्ये जरी TCS NQTच्या सर्टिफिकेट किंवा मार्कशीटवर आधारित जरी TCSमध्ये आपली सिलेक्शन झालं नाही तरी पण NQT ही जी एलिजिबिलिटी क्रायटेरिया पकडून बाकीच्या IT सेक्टरमधल्या भरपूर कंपनी तुम्हाला प्रिऑरिटी देऊ शकतात. तुम्हाला जॉबची गॅरंटी देता येणार नाही, पण प्रिऑरिटी तुम्हाला नक्की मिळेल. एखादा ॲडिशनल सर्टिफिकेट जसं करतो आपण तसं या ॲडिशनल सर्टिफिकेटचा आपल्याला वापर होईल. विशेषतः जे आत्ता सध्या जे बॅकग्राऊंड आहे मार्केटचं, वर्कफोर्सचं, त्याच्यामध्ये जॉब्स भरपूर आहेत, पण त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन पण खूप वाढलेली आहे आणि या युरोपियन किंवा अमेरिकन इंडस्ट्री टाईट वर्कप्लेसेस, त्यांचं सिच्युएशन, मॉडर्न ट्रेंड्स हे थोडे टाईट होत असल्यामुळे त्याचे हवा आपल्याकडे यायला 4 ते 6 महिने लागतील किंवा 1 वर्ष लागेल. पण त्याच्या आधी 2025चे जे ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार आहेत आता पुढच्या 2-3 महिन्यामध्ये, त्या मुलांसाठी अतिशय उत्कृष्ट संधी शेवटची आहे. याच्यामध्ये एकतर असं TCS NQTचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे की आपण असं बेसिकली TCS म्हणते की या मुलांना आम्ही सर्टिफाय केलेलं आहे, यांचे जे बेसिक फाउंडेशन आहे ते क्लिअर आहे. त्यानंतर तुम्ही TCS सोडून इतर इतर कंपनी तुम्ही तुमचे इंटरव्ह्यू घेऊ शकता आणि या मुलांना सिलेक्ट करू शकता. पण सगळ्यात मोठा फायदा याचा असा होतो की जर TCS सोडून बाकीच्या कंपन्यांमध्ये समजा जर 1,500 अर्ज आले एका ॲप्लिकेशनसाठी आणि त्याच्यामधले 50 मुलांनी जर NQT दिलेले असेल आणि त्यांचा स्कोअर चांगला असेल, तर ऑब्व्हियसली या 50 मुलांना त्या 1,500 मुलांपेक्षा लवकर प्रिऑरिटी मिळेल, कारण त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि TCSने त्यांना सर्टिफाय केलेलं आहे. त्यामुळे या स्पर्धेचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही उद्यापासून ही एक्झाम सुरू होते. पुढच्या संडे 23 मार्चपर्यंत तुम्हाला registration करता येईल आणि त्यानंतर तुम्ही ती एक्झाम देऊ शकाल. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. थोडी माहिती आपण परत एकदा घेऊया. हे जे मी आधी फेब्रुवारीमध्ये केलेले व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, मी त्याच्या लिंक्स शेअर करतोच आहे. याच्यामध्ये registration ओपन आहेत. तीन कॅटेगरीमध्ये त्यांचं सिलेक्शन होणार आहे, प्राईम, डिजिटल आणि निंजा. TCS NQT is exclusively open for academic graduating batch of 2025, Bachelor of Technology BTech, Bachelor of Engineering BE, Master of Technology MTech, Master of Engineering ME, Master of Computer Applications MCA, Master of Science MSc or MS. Selection process कशी असेल याची, सॉरी, ॲप्लिकेशन प्रोसेस कशी असेल? TCS next step portal जे आहे त्यांचं, TCS next step portal जे आहे त्याच्यावर जायचं इकडे. त्यावेळी registration करण्यासाठी या दोन सेक्शन जे आहेत हे अतिशय महत्त्वाचं आहे मुलांना. IT आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, BPS नाही. जर BPSमध्ये आपण सिलेक्ट केलं आणि नंतर ॲप्लिकेशन दिलं तर शेवटी आपल्याला परत पुढे जाऊन TCSच्या सपोर्ट टीमची हे मदत घेऊन आपला प्रोफाईल डिलीट करावा लागतो आणि परत ITमध्ये रजिस्टर करावं लागतं. कदाचित संडेपर्यंत जर हे करता आलं नाही पुढच्या, तर हे तुम्हाला या NQTमध्ये पार्टिसिपेट करता येणार नाही. ही गोष्ट महत्त्वाची आहे. म्हणून IT select करायचं आहे, फक्त IT select करायचं. त्यानंतर तुमचा ईमेल ID तिकडे द्यायचा आहे व्हेरिफिकेशन करण्यासाठी आणि हा ईमेल ID दिल्यानंतर तुमचं तिकडे OTP येईल आणि ते OTP आल्यानंतर मग तुम्हाला पुढची त्या लॉग इन करून मग पुढचे जे युजरनेम पासवर्ड मिळाल्यानंतर तुम्ही तुमची पुढची सगळी प्रोसेस करू शकता. Coming back to here, apply for the drive. आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही सगळं डेटा फीड केल्यानंतर यांनी जसं सांगितलं आहे, रजिस्टर युजर नेक्स्ट स्टेप पोर्टलवर तुम्ही IT कॅटेगरीमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक TCS reference ID, CT किंवा DT reference number मिळेल आणि तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म कंप्लीट करायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक अप्लाय फॉर ड्राईव्ह नावाचा एक टॅब येईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. अप्लाय फॉर ड्राईव्ह जर टॅब तुम्ही क्लिक केला नाही तर तुम्ही केलेले ॲप्लिकेशन पुढे कन्सिडर केलं जाणार नाही. त्यामुळे जरी तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट केलं असेल आणि जर तुम्ही अप्लाय फॉर ड्राईव्ह हा क्लिक केला नाही तर तुमचं ॲप्लिकेशन ग्राह्य समजलं जाणार नाही. त्यामुळे तुम्ही NQTला प्रेझेंट होऊ शकणार नाही. त्या नवीन नवीन युजर असाल तर तुम्हाला रजिस्टर नाव करावं लागेल आणि त्यानंतर apply drive, same thing. Apply drive करताना in center mode of test जे असल्यामुळे तुम्हाला तीन प्रेफर्ड टेस्ट सेंटर्स तुमच्या आजूबाजूचे तुम्हाला द्यावे लागतील आणि त्यानंतर अप्लाय क्लिक करावं लागेल.
हे टेस्ट सेंटर अलोकेशन झाल्यानंतर सेंटरच्या अवेलेबिलिटीनुसार तुम्हाला ते अलोकेट करावं लागेल होईल. कदाचित तुम्हाला ट्रॅव्हल करण्याची पण गरज पडू शकते, ते तुम्हाला करावं लागेल. हे तुमचं स्टेटस ट्रॅक your ॲप्लिकेशनमध्ये आपण हे ट्रॅक करू शकतो, आपलं ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे का. त्याचबरोबर अप्लाइड फॉर ड्राईव्ह असं आलेलं असलं पाहिजे. आपण अप्लाय फॉर ड्राईव्हवर क्लिक केल्यानंतर त्याचं स्टेटस अप्लाइड फॉर ड्राईव्ह असं होईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते तुम्ही चेक करा. जोपर्यंत आपण अप्लाइड फॉर ड्राईव्ह बघत नाही आपल्या ॲप्लिकेशनच्या शेजारी, तोपर्यंत आपण अप्लाय केलं किंवा आपण TCS NQTसाठी क्वालिफाय केलं असं म्हणता येणार नाही. TCS NQT एक्झामसाठी क्वालिफाय केलं असं म्हणता येणार नाही. त्याच्याबद्दलचे इम्पॉर्टंट नोट्स तुम्हाला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स सबमिट करावं लागतील इंटरव्ह्यूच्या वेळी. कम्युनिकेशन फक्त official test partner TCS ION फक्त देईल. TCS बाकी कोणत्याही जीमेल, रेडिफमेल, याहू मेल, हॉटमेल, कोणती एजन्सी वगैरे याच्याकडून कोणतीही माहिती आली तर त्याला अजिबात महत्त्व देऊ नका. कोणीही पैसे जमा करायला लावले तर अजिबात करू नका. TCSने कोणाही एक्सटर्नल एजन्सी किंवा कंपनीला तुमचे इंटरव्ह्यू घेण्यासाठी किंवा कॉर्डिनेट करण्यासाठी नेमणूक केलेली नाही आहे. TCS directly हे करतं हे लक्षात घ्या. त्यामुळे कोणीही तुम्हाला चुकीची माहिती दिली तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. डायरेक्ट TCSच्या वेबसाईटवर तुम्हाला सगळी माहिती मिळेल लॉग इन पासवर्ड मिळालं लॉग इन केल्यानंतर. आणि TCSची एलिजिबिलिटी क्रायटेरिया मॅन्डेटरी आहे. तुम्ही जरी चुकीची माहिती देऊन समजा TCS NQT test appear झाला तरी स्कोअर चांगला आला तरी पण पुढच्या इंटरव्ह्यूच्या प्रोसेसवेळी स्क्रुटनी करताना तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जर काही घोळ आढळला तर तुम्हाला डिबार करता केलं जाईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. For any assistance you can get in touch with ilp.support@tcs.com. Toll free helpline number 180020931111 हे आहे. टेस्ट एलिजिबिलिटी हे अतिशय महत्त्वाचे आहे. हायेस्ट क्वालिफिकेशन जे तुमचं आहे ते graduation batch of graduating batch of 2025, bachelor of technology BTech आपण पाहिलं मगाशी, ते सगळे आहे. आणि या सगळ्या AICTE किंवा UGC recognise university किंवा डिग्री कॉलेजमधूनच तुम्ही पासआउट केलेलं असलं पाहिजे. अकॅडमिक ॲग्रिगेट हे minimum aggregate of all subjects in all semester of 60% or equivalent CGPA in class 10th, 12th and diploma if applicable. Graduation आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी दोन्हीसाठी हे लागू होतं. फर्स्ट क्लास या तुमच्या सर्टिफिकेटवर असं आलेलं असलं पाहिजे, म्हणजेच above 60%. Backlogs, arrears, 80KT, no pending backlog will be permitted at the time of appearing for TCS selection process, हे लक्षात घ्या. एक्सटेंडेड एज्युकेशन तुम्ही घेतलेलं असेल तर अलाउड नाही. Candidate should have completed the course in stipulated course duration. BE जर तुमचा BTech 4 वर्षाचा कोर्स असेल तर 4 वर्षामध्येच कंप्लीट झालेला असला पाहिजे. गॅप आणि break in education, it is mandatory to declare gaps in education if any. Overall academic gap should not exceed 24 months from the highest qualification. 24 महिन्यापेक्षा जास्तचा गॅप तुम्हाला चालणार नाही, तो पण 10वी ते 12वी याच्यामध्येच असला पाहिजे. तुम्ही एकदा डिग्रीला सुरुवात केली की त्यानंतर 4 दिवस त्या डिग्रीचा जो कालावधी असेल ऑफिशियल, त्या कालावधीमध्येच तुमचं डिग्री कंप्लीट झालेली असली पाहिजे. कोर्स टाईप हा फुल टाईम कोर्सच असला पाहिजे. ओपन स्कूलिंग केलं असेल तुम्ही NIOS तरी चालेल, परंतु ओपन स्कूलिंगनंतर तुमचं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे फुल टाईमच झालेलं असलं पाहिजे. वर्क एक्सपिरियन्स तुम्हाला जर आधी 2 वर्षाचा असेल, ग्रॅज्युएशनला सुरू करायच्या आधी जर तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव आला असेल किंवा तुमच्याकडे असेल तर तो चालू शकतो. एज जो आहे तो 18 ते 28 वर्षच ग्राह्य मानण्यात येईल. हायरिंग कॅटेगरी जे आहे ते अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण सुरुवातीला बघितलं ते. तुमच्या या परफॉर्मन्समध्ये हायरिंग कॅटेगरीच्या आधी आपण हे बघूया, टेस्ट फीचर्स अँड पॅटर्न, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल हायरिंग कॅटेगरीबद्दल. टेस्ट पॅटर्नमध्ये TCS ion सेंटर्समध्ये हे फाउंडेशन अँड ॲडव्हान्स नावाच्या दोन टेस्टमध्ये दोन सेक्शन असतील. तुम्हाला जर डिजिटल किंवा प्राईम ऑफर हवी असेल नोकरीची, ते आपण बघणार आहोत, तर तुम्हाला ॲडव्हान्स सेक्शन मॅन्डेटरी आहे. आणि टेस्ट परफॉर्मन्स, या टेस्ट परफॉर्मन्सच्या रिझल्टवरच तुमचं प्राईम, डिजिटल अँड निंजा याचे इंटरव्ह्यू स्केड्यूल केले जातील. आता टेस्टिंग पॅटर्न कसा आहे बघा. पार्ट ए जो आहे फाउंडेशन सेक्शन, त्याच्यामध्ये 75 मिनिटाचा परीक्षा आहे. Numerical ability 25 minute, verbal ability 25 minute, reasoning ability 25 minute. Foundation course सेक्शननंतर advance सेक्शनमध्ये 115 मिनिटाची टेस्ट आहे. त्याच्यामध्ये ॲडव्हान्स क्वांटिटेटिव्ह आणि reasoning ability 25 minute, advance coding 90 minute, अशी टोटल 190 मिनिटाची टेस्ट असणार आहे, म्हणजे 3 तास 10 मिनिट. आणि या 3 तास 10 मिनिटाच्या टेस्टच्या परफॉर्मन्सवर आधारित तुमचे जे सिलेक्शन आहे ते कसं होईल, तुमच्या ॲडव्हान्स सेक्शनमधल्या परफॉर्मन्सवर आधारित आणि बेस फाउंडेशन कोर्सवर आधारित तुमच्या परफॉर्मन्सवर CTC, तुमचं सिलेक्शन जर प्राईम कॅटेगरीमध्ये झालं तर तुम्हाला कॉम्प्लेक्स ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आणि अल्गोरिदम्सवर कॉम्प्लेक्स प्रोजेक्टमध्ये काम करायला तुम्हाला चान्स मिळेल. इमर्जिंग टेक्नॉलॉजीज फॉर इंडस्ट्री ॲप्लिकेशन्सवर काम करायला चान्स मिळेल. त्यानंतर system designs using technology, automation and robust security practices integrate करता येतील. हे एक्सपोजर ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला CTC जो आहे तो अंडर ग्रॅज्युएट टू ऑफर आहे ही 9 लाख प्रतिवर्ष असेल आणि जर पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही केलेलं असेल तर CTC तुमचा 11.5 लाख पर ॲनम सुरुवातीला असेल. आता या फाउंडेशन आणि ॲडव्हान्स्ड कोर्सच्या रिझल्टवरच तुमचं डिजिटलमध्ये जर सिलेक्शन झालं समजा, तर तुम्हाला सोल्युशन डेव्हलपमेंट अँड इंटिग्रेशन प्रोजेक्ट्सवर काम करायला चान्स मिळेल. तुम्हाला internal initiatives focus on modern technologies drive करायला मिळतील. TCS ventures जे आहेत, पायनिअरिंग न्यू प्रॉडक्ट डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला काम करायला मिळेल. त्यानंतर टेक फ्रेमवर्क आणि tools for enhance capabilities develop करायला पण तुम्हाला चान्स मिळेल. तुमची CTC जर तुम्ही अंडर ग्रॅज्युएट असाल तर 7 लाख प्रतिवर्ष असेल. तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर CTC 7.30 lakh प्रतिवर्ष असेल. आणि तुम्ही जर फाउंडेशन कोर्स दिला असेल आणि तुम्ही ॲडव्हान्स कोर्सला सेक्शनला तुम्ही जर अटेम्प्ट केला नसेल किंवा दोन्ही कोर्स अटेम्प्ट करूनही तुमचा स्कोअर कमी असेल तर तुमचा निंजामध्ये तुमचं सिलेक्शन, तुम्ही इंटरव्ह्यूसाठी तुमची एलिजिबिलिटी होईल. त्यामध्ये application development and maintenance projects तुम्हाला मिळतील. Systems engineering for better efficiency तुम्हाला करण्याचा चान्स मिळेल. नेक्स्ट जनरेशन टेक्नॉलॉजीजवर इनोव्हेटिव्ह काम करायला तुम्हाला इकडे संधी मिळेल. आणि तुमचे CTC जो आहे तो अंडर ग्रॅज्युएटसाठी 3.36 लाख प्रतिवर्ष आणि निंजा कॅटेगरी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी 3,53,000 प्रतिवर्ष अशी असू शकेल. त्यानंतर हे FAQ जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण ॲप्लिकेशन केल्यानंतर भरपूर शंका येतात, त्या जो अवश्य वाचा. लास्ट डेट ऑफ registration 23 March 2025 आहे. 15 मार्च 2025पासून टेस्ट सुरू होणार आहेत. तुम्हाला IT सेक्शनमध्येच सिलेक्ट करावं लागेल, प्रोफाईल तुमची क्रिएट करावं लागेल. इकडे जे आपण पाहिलं होतं, या IT सेक्शनमध्येच तुम्हाला तुमची स्वतःची प्रोफाईल क्रिएट करावं लागेल. ही अजिबात चूक करू नका. त्यानंतर in center mode of test आहेत. तुमचं लॉक अकाउंट झालं तर ते काय करायचं लिहिलेलं आहे. अप्लाय फॉर ड्राईव्ह करणं मॅन्डेटरी आहे. ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुम्हाला जो टॅब तिकडे अप्लाय फॉर ड्राईव्ह येईल तो क्लिक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुमची पार्टिसिपेशन NQT टेस्टमध्ये ग्राह्य धरलं जाणार नाही. या पुढच्या सगळ्या हे बाकी सगळ्या तुम्ही वाचून घ्या. याच्यामध्ये नेहमीचे जे टिपिकल FAQ जे आहेत त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. सॅटर्डे 15 मार्च 2025पासून याची एक्झाम सुरू होत आहेत, ऑनलाईन एक्झाम्स, आणि संडे 23 मार्चपर्यंत तुम्ही या परीक्षेसाठी registration करू शकाल. माझी विनंती अशी असेल की इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा, डिप्लोमा नाही, इंजिनिअरिंग केलेले आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलेले, MCA, MCS आणि MS केलेले जे विद्यार्थी आहेत, MCA आणि MSc, MS केलेले विद्यार्थी, BTech ME, MTech ME आणि MCA, MSc, MS केलेले विद्यार्थी, मी स्वतःचे जॉब आपण शोधण्याचे प्रयत्न चालूच ठेवणार आहोत, पण तुम्ही जर तुमच्याकडे हे जर ॲडिशनल क्वालिफिकेशन आलं तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि TCS तुम्हाला माहिती आहे, एक वेल रेकग्नाइज ब्रँड आहे इंडस्ट्रीमधला. त्यामुळे TCSच्या NQT टेस्टच्या रिझल्ट्सवर आधारित फक्त TCSच नाही तर बाकीच्या इंडस्ट्रीमधले भरपूर कंपनीज तुम्हाला प्रिऑरिटी देतील तुमच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये. याच्याबद्दल खात्री बाळगा आणि या संधीचा अवश्य फायदा घ्या. तो या लिंक्स मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. जर तुम्ही registration केलं नसेल तर संडे 23 मार्चच्या आधी अवश्य करा आणि एक्झाम द्या. त्याचबरोबर तुम्ही ऑलरेडी registration केलं असेल तर तुम्हाला जे एक्झाम सेंटर मिळालं असेल तेव्हा त्यामध्ये सॅटर्डे 15 मार्च 2025पासून तुमच्या जो स्लॉट अवेलेबल असेल, तुम्हाला जे देण्यात आला असेल, तिकडे जाऊन तुम्ही टेस्ट करा. All the very best and I wish you all the very best and wish you all luck. आणि ज्या मुलांनी registration केलं नाही, please register yourself and get maximum advantage of this wonderful opportunity given by TCS. Thank you very much.